पालकांनी मुलाला मोबाईल पासून दूर ठेवावे. रत्नमाला लंघे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना सेवा योजना नेवासा यांच्या वतीने नेवासा तालुक्यातील दिघी येथे बाल मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिघे गावचे सरपंच भाऊराव ब्राह्मणे हे होते. तसेच मंचावरती रत्नमाला विठ्ठलराव लंघे, C D O Bhavana Pawar madam, पर्यवेक्षिका Renuka Gaikwad madam, Najan madam, Sawale madam, Londhe madam, Palve madam आणि ग्रामस्थ तसेच सलाबतपूर गट व शिरसगाव गटातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होत्या. यावेळी सौ रत्नमाला विठ्ठलराव लंघे पाटील बोलताना म्हणाल्या की बालकांच्या बालविकास व बुद्धिकौशल्य वाढवण्यासाठी अंगणवाडी सेविकांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. आपण घरामध्ये एक बालक सांभाळणे आपल्याला मुश्किल होते, परंतु अंगणवाडी सेविका आपला पूर्णतः वेळ देऊन आपल्या बालकांची देखभाल करतात व त्यांना बालसंस्कार देतात व भविष्यकाळातील विद्यार्थी घडविण्याचे काम या सेविका करत असतात आणि हा बाल मेळावा त्यातलाच एक भाग आहे. यावेळी बालकांचे प्रोत्साहन वाढवण्यासाठी आनंदनगरी बाजार भरवला गेला होता. त्यामध्ये अनेक संसारोपयोगी वस्तूंचा देखावा तसेच जीवनामध्ये लागत असलेल्या अत्यावश्यक वस्तू, फळे, भाजीपाला, किराणा आदी गृहोपयोगी वस्तूंचा स्टॉल लावण्यात आले होते. तसेच लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य आदी कार्यक्रम व विद्यार्थ्यांना त्याची माहिती शिक्षकांच्या वतीने देण्यात येत होती. यामध्ये सर्व अंगणवाडी सेविकांनी बहुमोल परिश्रम घेतले. तसेच पालकवर्ग, दिघी गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.